ही पूजा केल्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर मी उत्तर पूजा कशा प्रकारे केलेली आहे, त्याचबरोबर देवांची थोडीफार वस्त्रसुद्धा खरेदी केलेली आहे आणि काही ऑइल पेंट वगैरे घेतलेले आहे. अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. पौर्णिमा तिथी ही खूप मोठी असते आणि आपण अशा पौर्णिमेच्या दिवशी बरेचसे घरामध्ये उपाय पूजाविधी करत असतो. तर जी काही पूजा केलेली होती तर सुरुवातीला दिवा लावून घेतला आणि धूप लावून घेतला. अक्षदा हातात घेऊन उत्तर पूजेचा मंत्र म्हटल्यानंतर अक्षदा सर्व वस्तूंना टाकून घेतल्या आणि जी काही दिवे लावलेले आहेत ती सर्व एकत्र जमा केली आणि वातीसुद्धा एका ठिकाणी अशा प्रकारे जमा करून घेतल्या. निर्माल्य जे आहे ते मी सगळं एका भांड्यामध्ये साचवलेलं आहे आणि हे निर्माल्य मी झाडांमध्ये टाकणार आहे. बघा, आपण कोणती फुलं असो पानं असो त्यापासून बरेचसे उपयोग करू शकतो. झाडांना खतांसाठी उपयोग करता येतो आपल्याला चांगल्या प्रकारे. जी फुलं आहेत त्यांच्यापासून आपण धूपसुद्धा बनवू शकतो, कारण धूप बनवल्यामुळे सुद्धा आपल्या घरातील वातावरणच प्रसन्न राहत असतं. तर अशी बरीचशी गोष्टी. आणि बघा, मी ज्यावेळेस पानांच्या खाली तांदूळ टाकले होते, अगदी थोडे थोडे टाकले होते आसण म्हणून, तर ते बऱ्यापैकी जळून गेले होते दिवे लावल्यामुळे आणि ते मी एका साईडला ठेवून दिले, म्हणजे झाडांनाच टाकेल ते सुद्धा. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा जी करते ना, तर ते साहित्य बघू शकता अशा प्रकारे एका भांड्यात टाकून घेतलं आणि आपण त्याच्यामध्ये मोती, पोळे जे जे काही वस्तू टाकलेल्या असतात सर्व आपण अशा प्रकारे एकत्र न ठेवता आपण अशा एका पोटलीमध्ये बांधूनसुद्धा ठेवू शकतो. तर अशी ही पोटली तयार केलेली आहे मी आणि त्यामध्येच खरं या सर्व साहित्य ठेवत असते. आणि गंगाजलासाठी अशी बॉटल तयार करून घेतलेली आहे, तर ही काचेची आहे. त्यानंतर जी रांगोळी आहे तर ती आपण अशीच ना झाडून फेकण्यापेक्षा एका छोट्या सुपलीमध्ये भरून किंवा एका भांड्यामध्ये भरून आपण ती झाडामध्ये टाकू शकतो. तर जे निर्माल्य आहे फुलांचं, पानांचं, तर त्यामध्येच मी टाकून दिली, अगदी थोडी होती. आणि हे जे निर्माल्य आहे हे मोठ्या बॅलरमध्ये झाड लावलं आहे त्या ठिकाणीच टाकणार आहे. आणि ही सगळी भांडी आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि हे पंत्यासुद्धा धुवून घेणार आहे. आणि ह्या वाती ज्या निघालेल्या आहेत तर मी बघा आता जेवढ्या दीपावलीच्या म्हणा आपल्या सगळ्या वाती आहे तर धूपपात्रामध्ये असं एकत्र सगळं जमा करून घेते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडाफार कापूर टाकून मी अशा प्रकारे पेटवून आपल्या घरामध्ये फिरवून घ्यायचा आणि नंतर आपण हा बाहेर जाऊन ठेवून द्यायचा.
यामुळे सुद्धा आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होत असतं. त्यानंतर बघू शकता जे काही खरेदी म्हणजे कापड आणलेलं आहे तर असे नॅपकिन आणलेले आहेत. तर आपण देवांना पुसण्यासाठी सुद्धा याचा उपयोग चांगल्या प्रकारे करता येतो, कारण बघा नॅपकिन हा थोडा जाडसर असतो आणि देवांचे जे दागिने असतात किंवा चेहरा असतो तर प्रत्येक होलमध्ये नॅपकिन जातो आणि अगदी मूर्त्या कोरड्या होतात. आणि तसे आपण लाल का वस्त्र जर वापरलं त्याच्याने अगदी पुसता येत नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर नेटचं कापड आणलेलं आहे. तर बघू आता यापैकी मी ड्रेस शिवणार आहे, काही ओढण्यासुद्धा बनवणार आहे देवांसाठी, असं बरंचसं काही करेलच. जेव्हाही करेल तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पौर्णिमेच्या दिवशी आणखी एक गोष्ट आम्हाला चांगल्या प्रकारे बघायला मिळाली, ते म्हणजे कसं आम्ही म्हटलं चला आपल्याला थोडं दानधर्म करायचं आहे किंवा पैसे आपण दानपेटीत टाकतो, तर तसं करण्यापेक्षा म्हटलं चला आपण ड्रेस शिवून देऊया. तर ज्यावेळेस मी गुरुजींना विचारलं तिथल्या तर ड्रेस शिवायचा आहे मला दत्त भगवानांना, तर तो कसा शिवायचा, तर कोण शिवून देणार, तर त्यांनी मला ॲड्रेस दिला. पण म्हटलं चला त्यांनी ज्यावेळेस मला ड्रेस दाखवला की असा ड्रेस शिवायचा आहे, तर म्हटलं चला आपल्या हातूनच का असेना आपण ही सेवा नक्कीच करू. तर मी ते कार्य हातात घेतलेलं आहे. तर ज्यावेळेस शिवेल तुम्हाला नक्कीच दाखवेल ते सुद्धा मी कशा प्रकारे शिवणार आहे आणि कोणत्या दिवशी ते देणार आहे. त्याच्यानंतर हे पुढील कापड बघू शकता, व्हाईट याच्यावर गोल्डन कलरची टिकली अशा प्रकारे दे लावलेली आहे आणि हे सुद्धा वेल्वेटचं कापड अगदी सुंदर आहे. त्याच्यानंतर हा प्लेन वेल्वेटचं कापड आहे, तर हे सुद्धा पांढऱ्या कलरमध्ये घेतलेलं आहे. तर अशी दोन प्रकारची पांढऱ्या कलरचीच मी घेतलेली आहे. तर जे जे काही मी वासण म्हणा यांचा का उपयोग करेल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर देवांसाठीची ही माझी छोटीशी खरेदी. आणखी पुढील काम आहे ते म्हणजे मी कलर आणलेले आहेत. तर काही कलर जे आणलेले आहेत तर त्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे आणलेले आहेत. तर आपण बऱ्याचदा कलरिंग करण्यासाठी ब्रश वगैरे वापरत असतो, तर मी शक्यतो जास्त करून रोलरचा वापर करत असते आणि अगदी ज्या ठिकाणी आपल्याला लावता येणार नाही त्या ठिकाणी असे छोटे ब्रश वापरत असते. तर हे एक इंच दोन इंच असे मिळतात. तर मी असे जे रोलर वापरते ना तर ते छोटे मोठे तर नेहमी आणत असते. आणि हे वॉश करण्यासाठी सुद्धा आपल्याला टर्पेंट ऑइलची गरज असते. पूर्वी रॉकेल मिळायचं, आता रॉकेल मिळत नाही, तर अशा प्रकारे बॉटल मिळते. तर मी हे एक लिटरचे आणते, म्हणजे माझं काम व्यवस्थित प्रकारे मला करता येतं. त्याच्यानंतर जे ऑइल पेंट आणलेला आहे तर तो मी कलर करून आणलेला आहे, म्हणजे ऑफ व्हाईट कलरचा आणलेला आहे एक लिटरचं. तर हे मी बनवून घेतला. त्याच्यानंतर दुसरा जो आहे तर तो व्हाईटच कलर आहे, परंतु हा क्रीम व्हाईट आहे. यामध्ये निळसर व्हाईटसुद्धा मिळतो, पण तो न आणता आपण अशा प्रकारे क्रीम व्हाईट आणला म्हणजे तो चांगल्या प्रकारे व्हाईट दिसतो. हा पुढील कलर आहे तर हा मरून रेड कलर आहे. तर रेड कलर आणि व्हाईट कलर यांचं कॉम्बिनेशन पण छान दिसतं.
तर आता मी हे कशासाठी आणलेलं आहे तर आता बघेल ज्यावेळेस मी कलरिंग वगैरे करेल तर कशासाठी वापरणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवेलच. तर अशी छोटी मोठी माझी खरेदी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.